सगळं काही करू शकतो. जर घटनेमध्ये लिहिलेलं आहे की तुमचा समाज जेवढा आहे त्याच्या पन्नास टक्के आरक्षण मिळू शकतं, हे जर का घटनेनं सांगितलं असेल आणि त्यासाठी पन्नास टक्क्याचा स्लॅब हा आरक्षणासाठी घातला असेल, तर आता महाराष्ट्रामध्ये पन्नास टक्के आरक्षण दिलं जर का तुम्ही म्हणत असाल तर त्यामध्ये मराठा नसेल तर मग मराठा समाज आहे का नाही? आम्ही जिवंत आहोत का? हा प्रश्न आपण कधी विचारणार? आम्ही जर का जिवंत असू आणि चाळीस टक्के आमची लोकसंख्या असेल तर आमचं वीस टक्के आरक्षण गेलं कुठं? घटनेनुसार जर का पन्नास टक्केच्या वरती जाता येत नसेल, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या समाजाची जेवढी लोकसंख्या आहे त्याच्या पन्नास टक्केपेक्षा जादा त्याला आरक्षण देता येत नसेल, तर मग आमचं वीस टक्के आरक्षण तुम्ही कुणाला दिलंय ते पहिल्यांदा सांगा, ते आमचं आम्हाला द्या. मराठा समाज कुठल्याही इतर समाजाच्या विरोधात नाही. मराठा समाज कुठल्याही इतर समाजाच्या ताटातील भाकरी हिसकावून मला द्या म्हणत नाही. मराठा समाज फक्त हेच म्हणतोय की माझं आरक्षण मला द्या. जर का आम्ही चाळीस टक्के असू तर माझं वीस टक्के आरक्षण त्यामध्ये नसतं आणि तीस टक्केच आरक्षण राहिलं असतं तर आम्ही अजूनही शांत बसलो असतो. पण पन्नास टक्के तुम्ही आरक्षण देताय म्हणजे आम्हाला धरून देताय आणि मात्र आम्हाला आरक्षण मिळत नाहीये, याचं खंत आम्हाला आहे, लक्षात घ्या. म्हणजे आमच्या नावावरती दुसरं कोणाला तर पोचलं जातंय, हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. यासाठी सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. एक लक्षात घ्या, तुमच्या घरामध्ये जमीन जादा आहे म्हणून शेजाऱ्याला करायला जर का दोन चार एकर दिली असेल, अर्ध्या वर्षांना इथला एखादा व्यक्ती बाबा समजा मुंबईला आहे, आणखीन कुठं आहे, त्याची एक पाच दहा एकर शेती असेल, ते सांगतो की शेजाऱ्याला तू कर, राब, काय पण कर, जमीन व्यवस्थित ठेव, असं असतं. परंतु ज्या वेळेला ती व्यक्ती परत गावात येते त्यावेळेला त्याला सांगते की बाबा रे आता माझी मला जमीन दे, त्यावेळेला ते काय म्हणतंय, अरे नाही ना बाबा, ट्रॅक्टरनं नांगरलं तीन वर्ष अजून मी करतो. अरे झालं ना, पंच्याहत्तर वर्ष तुम्ही खाताय, अरे नालायकांनो आमचं आम्हाला मागतोय, आम्हाला परत द्या, आम्ही कुठं तुमचं मागतोय? याच्यामध्ये जर का कोणी आडवा आला तर त्याला आडवं जाण्याची ताकद मराठ्यांच्या मध्ये आहे हे माहित असताना देखील हे राजकीय लोक आपल्याला गृहीत धरतात. त्याचं कारण फक्त एक आहे की आपण संघटित नाहीये. आरक्षणाच्या संदर्भात संघटित व्हा, यासाठी तुम्हाला आव्हान करतो. इथून पुढच्या काळामध्ये मला एक नेता फक्त सांगा, कुठलाही एक नेता मराठ्याचा सांगा की ज्याच्या छत्रछायेखाली अख्खा मराठा समाज एकत्र येऊ शकतो, तर कोणी नाही, फक्त आणि फक्त मनोज दादा जरांगे पाटील एकमेव अशी व्यक्ती आहे की ज्यांच्या नावाखाली, ज्यांच्या छत्रछायेखाली, ज्यांच्या नेतृत्वाखाली सगळा सकल मराठा समाज एकत्र येतोय. आता याच्यामध्ये फाटाफूट पडून चालणार नाही. मान्य आहे, स्थानिक नेते तुम्हाला मदत करत असतील, माझा सगळा आहे, माझा सोयरा आहे, माझा पाहुणा आहे, मेवणा आहे. अरे काय करायचं असल्या पाहुण्याला जो आपल्याला मदतीला येत नाही त्याला फाट्यावर अडवा, त्याशिवाय होणार नाहीये. या लोकांना सांगा, बाबा रे तू माझ्या सोबत जर का मराठा समाजासाठी असशील तरच मी तुझ्या बरोबर आहे, नाहीतर तुला विरोध करणार आहे.
हे जोपर्यंत आपण त्यांना सांगणार नाही तोपर्यंत ही वटणीवर येणार नाहीत, लक्षात ठेवा. आठ तारखेला सांगलीला जाऊन आल्यानंतर एक महिन्याच्या कालावधीमध्ये आपण सगळ्यांनी काम करायचं तालुक्यामध्ये, आणि तालुक्यामध्ये एक मोठा मेळावा आपण घेतोय मराठा समाजाच्या वतीनं. एक तर ह्या शासनाला जाग आली आणि त्यांनी जर का आरक्षण दिलं तर तो कवठेमहांकाळचा मेळावा असेल तो असेल की बाबा विजयी मेळावा म्हणून. पण समजा जर का तसं झालं नाही तर या ठिकाणी त्यांना हातामध्ये खेटर घ्यावे लागतील आपल्याला, हे लक्षात घ्या. आता कोण आपला नाही, हे जे काही राजकीय लोक आहेत ही आपली नाहीत, यांनी नेहमी आपल्याला आपल्याला गृहीत धरलंय. प्रत्येक वेळेला इलेक्शन आलं की जवळ घ्यायचं, कोणाला तर जवळ घ्यायचं, तुझी भावकी माझ्या बरोबर ठेव, तुझी भावकी.